माऊली स्कूल विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी. महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या इयत्ता वर्ग पाचवी व वर्ग आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा उत्तुंग भरारी. यामध्ये वर्ग पाचवीच्या जिल्ह्यातून दुसरा क्रमांक पटकावणारी कुमारी गौरी हरिहर मानकर 87.91 व तसेच तीच विद्यार्थिनी तालुक्यातून शहरी भागातून दुसरी रिचिता अजय शेगोकार, सूरज रवींद्र पारसकर, सात गजानन सोनुने, ईशांक संतोष शेळके, प्रियल भरत मोरे, आर्या संजय कमळकर, अनस्वी सखाराम गव्हाणकर, आर्या ज्ञानदेव लाऊडकर, सौरभ किशोर इंगडे, स्वराज अमित अंधारे, हार्दिक सुनील केसरकर व तसेच आठवीच्या विद्यार्थ्यांना आरुषी गजानन वानखडे ही विद्यार्थीसुद्धा जिल्ह्यातून दुसऱ्या क्रमांकावर आली आहे. जिजाऊ अमित अंधारे, मनोज रवींद्र पारसकर या सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या यशाची परंपरा कायम राखत घवघवीत यश मिळवले आहे. त्यांच्या पुढील यशासाठी संस्थेचे चेअरमन श्री ज्ञानेश्वर दादा पाटील, मुख्याध्यापिका मॅडम मृणालीताई पाटील व वर्ग शिक्षिका यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.